तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचा आता संध्याकाळी 7 वाजता स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत रुपू आणि मी व्हाळात डबे लावू. तर आता बघा डबे डबे आणि इकडे कोंबड्याची आतडी आहे पिशवीत, तळ्यात आणला. तर आता त्या डब्यात आतडी टाकणार आणि व्हाळात लावताव. तर आता रात्री बुधू त्याच्यात कुर्ले जाणार आणि आता हे डबे आता आम्ही लावणार, ते उद्या सकाळी काढणार. तर आता तुम्हाला दाखवते कशा प्रकारे डब्याच्या सहाय्याने व्हाळात कुर्ले पकडायचे. तुम्ही पण असे कुर्ले पकडू शकता. चला जाऊया. इकडे वातावरण बघा, एकच नंबर. आणि अशा वातावरणात तुमका राहूक आवडतालात नक्कीच. तर आपला कोकण आहेच असा एकदम जबरदस्त. जर इकडे आमच्याकडे पण मुंबई आलेले की 2 दिवस सुट्टी काढल्याने काही 4 दिवस राहतात. तर ह्याचा उत्तम उदाहरण तर ह्या बघा.
मी 2 दिवस काय 10 दिवस पण राहतो.
हां, तर ह्यांना सुट्टी काढला म्हणते 4 दिवस आणि एका झाले आता 8 दिवस. तर अजून म्हणतो आम्ही जायचंच नाही. तर असा ह्या आमचा कोकण हा. तुम्ही एकदा इलाज कोकणात की तुमका पण जाणार का वाटणारच नाही, एवढा भारी आपला कोकण हा. तर आता आम्ही लावू मोरयेच्या व्हाळार आणि व्हाळात आता इकडे डबे लावता. खंय लावूया रे? मोरये लाव. खंय लावूया? आता आम्ही लावता मोरयेर डबे. 2 डबे आहोत बघा हो सगळे. तर आता आमच्यावर बाबलो येलो नाही, घरात गेलो त्याचं कामावर म्हणून सांगा आमका, आणि तो घराकच राहिलो. आणि आता आमका दोघांका कशा काम लागला, दोघांका म्हणजे ह्या एकट्याकच काम लागला. मी काय काम करणार नाही, मी फक्त व्हिडिओच करणार आहे. हां, आता हे सगळं काम आता एकाच करूचा लागणार. तर तो असता तर त्यांना मदत केला नसता. आता आम्ही जातो इकडे खाली व्हाळात उतरता. खंय उतरूया? तर आता बघा हे डबे 2, तर त्याच्यात आता आम्ही टाकतो कोंबड्याची आतडी. तर ती कुर्ली त्या वासान येणार. तर बघा आता इकडे डबे टाकतो कोंबड्याची आतडी. बघा भरपूर अशी आतडी आणला भाऊ, तळ्यात गेला होता दुपारी, तर आतडी घेऊन येला. हां, तर बघा टाक टाक तू अशी आतडी टाकायची डब्यात आणि डबे लावून ठेवायचे. मग रातोरात कुर्ले त्याच्यात घुसणार, त्याबद्दल काय शंकाच नाही. आता आम्ही पहिलो डबो ह्यासाठी लावतो, ह्या कोपऱ्यात जा. हां हां चल. तर आता हे एक डबो होय लावतो ह्या कोपऱ्यात. तू आधी बाजूक ठेव रस्त्यावर ना, गाडी बिडी येत. चल हे घेऊन ये. तर आता ह्यो डबो लावता होय. होय, खाली उतार कोपऱ्यात ना.
बघा आता ह्यो काय ऐकत नाही माझा, तर ह्यो म्हणता मी इकडनं उतरतोय, म्हणता वरला उतार, खाईना तो उतार. उद्या कुर्ले भेटू कवी. माका स्पॉट बरे माहिती होते, पण ह्यो काय माझा ऐकत नाही.
बाबा मी बरोबर लावतो.
आता तो काय करतो तर करून दे. इकडे खाली गेलो डबो घेऊन एक येता पुढे पुढे या वर काहीतरी ठेव.
आई
बघा चाललो खाली. तर आता बघा हे खाली डबो लावता, तो डबो खाली लावायचो आणि त्याच्यावर डबो वाहू नये त्यासाठी दगड वगैरे असा जड काहीतरी वस्तू ठेवायची. तर आता वाहत म्हणजे दगड भेटतात आपल्या, तर आता दगड ठेवायचे आपण त्याच्यावरती, जेणेकरून तो डबो वर तरंगणार नाही, खालीच राहत. कारण कुर्ले कसे खालनाच फिरतात, ते असे काय वर पेवत नाही. त्यामुळे हा एक डबो तर लावला. आणि आता हे दोघे जण इले. हां तर तुम्ही हे लावूया सुजल, तो डबो घे चल.
माका नाही येत. काय लावता
तुका येत नाही हय दाखवते. हे रुपयाचा ऐकू नको सगळ्यात, रुपया इथे राहू तू.
हा एक डबल लावू आणि हा एक लावू का?
मग ह्यो डबो घे. तर बघा आता आमचे डबे लावून झाले आणि आता आम्ही चाललो घराकडे. आता मस्तपैकी झोपायचा आणि उद्या सकाळी लवकर 6:30 वाजता यायचा इकडे.
बाबा बरोबर होते, मी काय नव्हता.
घेऊन आलो होते का रे?
सकाळी सकाळी इकडे वातावरण बघा कसला भारी वाटता, सगळा पाणीच पाणी. हे बघा इकडे बैल पण इले म्हणजे
तिकडे काय बोंबाटलो रे, बोल होय लावला.
ह्याला मस्त असं सकाळी असं वातावरण आहे बघा. आणि आता आम्ही जातो आमचे डबे काढूसाठी. आता काय लांब नाही, हा जवळच लावलो भाऊ. मोरी यासाठी त्यासाठी.
पाऊस पडलो नाही यार.
पाऊस लय पडलं तरी बाब्यान लागलो या हा काय डबो वाहत नाही.
मोठं किलो ठेवला नाही.
मग तू काय केलंस तर काय माहिती.
मेले एवढं उशीर राहील बाबा डबल लाव.
तर ह्यो बघा दुसरो डबो लावला तो ह्यो बघ, हो या तो बघा, ह्यो बघ कसो हा टक्काटक मध्ये बघ आना फॉर्म मध्ये.
खय
मग ह्यो कसं दिसता बघा.
तू आज ते तोंड खय इकडं ना.
तर आता ह्यो पहिलो का लावला तो, तो आधी पहिलो काढूया, जा पटकन.
आई जरा पाणी.
चला आता उतारलो खाली. तर ह्यो डबो हो या, तो आता डबो खाली तरांगता की खाली पिवता <laughs> खाली हा काय माहिती.
लय मेला खोंडी चालू होई लावायची.
मग ते काय सांगत होते मला, तिकडे लावू सांगत होते ऐकता.
एक लावला दोघालेले बी त्या टोकान का या टोकान.
अरे खाली लाव का होता.
होय सध्या व्हायचे डबे लावतो. वय टोका तो टोका.
आता हे ह्या डब्याचं बघ,
तो तरी पुढे लावायचं. रोबो डबो पेवता.
खया?
तो बघ खाली वाहून.
अरे वा, आता कुर्लेच कुर्ले होय.
होय, मेले हाय ते. तर काय जाऊ दे.
आणि आता उतर कुर्ले शोधता, डबो तर आमचं वर पेवत होतो.
तुझी काय नाही.
होय, कुर्ले होत, होय होय.
अरे तुझी कशी
कशी राहत? ए बाबा, नाही बाहेर ये, चल.
आणि आसरे काल किती होते?
बाप होते.
मग ते काय केलं? मी थोडे जेवायचे ना आज. कधी पण तो तशी तोडूनच आणणार.
त्याच्यावर काहीच नाही मेला.
काय नाही याच्यात.
कसं काय असणार?
अरे मी डबो तर बघा, ह्यो एक डबो तर झालो, तर ह्याच्यात आमका काय भेटला नाही. कसा भेटत ह्यो डबो लावणार हो माणूसच
जाग्यावर नव्हतो.
जाग्यावर नव्हतो, त्यांना लावला ना, लावला नाही, चित्र लावला.
नव्हतो, पाय टाळ्यावर नव्हतो पण.
फुलो दुसरो डबो हय लावलेलो.
हो, आहे घर, कवळे.
खवळं खवळं खवळं. हा होय होय, ते मोर खवळे, तू आपलं काम कर. दोन गेलं.
बाबांनी डबू लावला तर ठीक हा.
मग बरोबर हा.
आई, रस्सी पण खाली ठेवला ना, बांधला पण नाही, आवरून भावच आहे ना.
होय भावता. कुर्ले बघ 4-5 असते. तोंड खायला बघ. हा उचल उचल कुर्ले, पाण्यात बाहेर काढ.
त्याला डब्बा परतलेलो.
नाही.
काय सर, बाटली परतली आहे. कुर्ले बाहेर आले.
म्हणजे
हे बाटली परतलेली बघ.
भाजून बघ. तर ह्यो म्हणता कुर्ले बाहेर इले.
100%. आई, जरा डब्बा आणतो.
तर अशा प्रकारे आमचे जवळले हे डबे आज काय आमका भेटला नाही. आमचो प्लॅन आजचो अनसक्सेसफुल झालो हा. पण हे व्हिडिओ तुमका कसो वाटला तो कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. आता काय नाही पण चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
काय नाही.